भावांनो, जयंतीचा तर काय ठाव ठिकाणा दिसत नाही. 2 दिवसावर जयंती आली आणि तुम्ही काय मनावर पण घ्याय नाही.
अरे भंपत, होईन सगळं व्यवस्थित, करू आपण बराबर पद्धतशीर.
हो अरे शंभू, पण काय आपलीच पोरं आपल्या समाजाला लाजायला लागलेत.
का लाजणार नाही? त्यांच्याकडे पैसा आला ना आजकाल.
हा भावांनो, बरोबर आहे.
आणि हा भावांनो, कुणाला किती पण गुरमे येऊ द्या, पण आपण आपल्या अण्णा भाऊंना आणि लहुजी वस्तादांना शेवटपर्यंत मानतोय आणि मानणारच.
बराबर भंपत, लोकांकडे लक्ष देऊन काहीच फायदा नाही.
अरे ती काय आपल्याला खायला चारतात का? आपल्या बापाची जयंती आहे, आपण साजरी करणारच. तर भावांनो, चला माझ्यासोबत. धाडस केल्याशिवाय इतिहास घडत नाही आणि धाडस काय विकत मिळत नाही. त्याच्यासाठी आपल्या पूर्वजांचा इतिहास रक्तात मनगटात ठेवावा लागतो, तेव्हाच माणूस एकटा लढायला शिकतो. विद्रोही कलावंत तुकाराम भाऊराव साठे, तेच म्हणजे आपले
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे.
लहुजी, लहुजी, लहुजी बोल ज्योतीला, शिकव शिकव माझ्या लेकीला.
लहुजी लहुजी बोल ज्योती.
वय रे भावांनो, आता 1 तारखेला अण्णाभाऊ साठेंची जयंती येते. लोक आता व्हिडिओ बनवतील, डीजे समोर नाचतील, गातील, धिंगाणा करतील, पण 1 तारखेनंतर
मग काय भंपत, परत 1 ऑगस्ट यायची वाट बघतील.
अरे हा, कुणालाच अण्णा भाऊंच्या विचारांशी काहीच घेणं देणं नाही असं वाटायला लागलंय.
अरे हा ना भंपत, जयंती आल्यावर नुसता जय जयकार करायचा, व्हिडिओ काढायचे आणि जयंती झाल्यानंतर नुसतं गप्प बसायचं. फक्त एवढंच चाललंय आजकाल. अरे कुणाला त्या जयंतीशी काहीच घेणं देणं नाही.
हा, सगळी एक दिवसापुरती जे अण्णा जे लहुजी करते.
आणि 1 तारखेनंतर अण्णाभाऊ साठे विसरून जाणार.
अरे ना यांना समाजाशी प्रेम आहे ना जातीशी, यांना पाहिजे फक्त प्रेम सोशल मीडियाशी.
ना ह्यांना अण्णाभाऊंनी केलेलं कार्य दिसना.
नाही अण्णा लहुजी वस्तादांचं बलिदान दिसना.
अरे शंभू, ही थोडे जरी जागीरदार झाले ना तर मातीसाठी जातीला पण खायला तयार होतील.
हा भावांनो, अण्णाभाऊंनी केलेलं कार्य ते आपण आता आठवीत वाचतोय पण आणि शिकतोय पण. अरे त्यांनी रक्तानी केलेल्या कष्टाची झळ आताच्या पिढीला कळणार नाही. अरे लहुजी वस्तादांनी साहू आणि ज्योतींना घेऊन केलेली शिकवण्याची धडपड आजच्या या पिढीला कधीच कळणार नाही. म्हणून भावांनो, जातीशी एकनिष्ठ राहू आणि असंच या महापुरुषांना आपण आपल्या मनात अजरामर ठेवू. 1 ऑगस्ट साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती येत आहे म्हणल्यावर आता ती पण लोक अण्णाभाऊ साठे यांच्या गाण्यावर व्हिडिओ बनवतील, जी वर्षभरात अण्णाभाऊंचं नाव पण तोंडात घेत नव्हती.